दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
लोकनेते, गोरगरिबांचे कैवारी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील जनआधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोस्की यांच्या पुढाकारानं 155 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीनं उत्स्फूर्तपणे रक्तदान करून मुख्यमंत्री फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस 22 जुलै रोजी जनआधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोस्की यांच्या कल्पकतेतून गेल्या अनेक वर्षापासून सेवा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवसानिमित्त गरजूंना ब्लँकेट वाटप, अन्नधान्य वाटप, आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर असे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होत नाही. अशावेळी रुग्णांना अनेक कठीण परिस्थितीशी सामना करावा लागतो. याचं गांभीर्य लक्षात घेऊन गरजू रुग्णांना वेळेवर मोफत रक्त मिळावं या भावनेनं आनंद गोस्की गेल्या अनेक वर्षापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करत आहेत. यंदाचं हे सातवं वर्ष होतं. या रक्तदान शिबिरास महेश दासी, ऋषिकेश चिलवेरी, नवीन फुलपाटी, श्रीकांत येमूल, श्याम कोटा, शुभम मिठ्ठा, तुषार कामूर्ती, बालाजी आंबट, किरण आंबट, दिनेश सुरा, दीपक बुधाराम, दिनेश श्रीकोंडा, अरुण आडम यांचं सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.